शौर्य रणरागिणी न्यूजसाठी सदाशिव मुळे, तालुका संगमनेर. संगमनेर तालुका राष्ट्रीय संघर्ष समितीच्या प्रांत कार्यालयासमोर सत्याग्रह व चक्री उपोषण. संगमनेर प्रतिनिधी. संगमनेर तालुका ईपीएस 95 राष्ट्रीय समिती यांच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर आपल्या प्रदीर्घ काळाच्या मागण्यांसाठी बेमुदत बैठा सत्याग्रह व साखळी उपोषणास 10 सप्टेंबरपासून सुरुवात केली आहे. दीर्घकाळापासून राष्ट्रीय संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत सर्व ईपीएस 95 अल्प पेन्शनधारकांना दरमहा किमान रुपये 7,500 पेन्शन व महागाई भत्ता मिळावा, त्यांना मोफत व दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात, माननीय सुप्रीम कोर्ट निर्णयानुसार भेदभाव न करता उच्च पेन्शनचा लाभ मिळावा, या योजनेपासून वंचित असलेल्यांना समाविष्ट करून दरमहा रुपये 5,000 पेन्शन देण्यात यावी, यासाठी ईपीएस 95 पेन्शनधारकांची राष्ट्रीय संघर्ष समिती ही संघटना गेल्या 9-10 वर्षापासून केंद्र सरकारकडे अनेक वेळा मागणी करत आहे, परंतु त्यांना फक्त आश्वासनं मिळत आहेत, पण कार्यवाहीसाठी निर्णय घेतला जात नाही. त्यासाठी देशभर राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलने केली. अनेक खासदारांनी समर्थने दिली. संसद भवनासमोर धरणे आंदोलने केली. कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय, मनसुख मांडविया, संतोष कुमार गंगवार, भूपेंद्र यादव यांच्या समवेत अनेक बैठका झाल्या. अर्थमंत्री नामदार निर्मला सीतारामन यांच्याबरोबर 4 वेळा बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर 2 वेळा चर्चा झाली. सध्या 36,50,000 पेन्शनधारकांना रुपये 1,000 पेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. त्यात उदरनिर्वाह होत नाही. त्यासाठी 10 सप्टेंबरपासून संगमनेर येथे प्रांताधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील पेन्शनधारक बेमुदत बैठा सत्याग्रह व साखळी उपोषणासाठी बसले आहेत. तसे निवेदन पोलीस अधिकारी संगमनेर यांना दिले आहे, असे पश्चिम भारत संघटक सुभाषराव पोखरकर यांनी सांगितले. संगमनेर व आसपासच्या तालुक्यातील सर्व सहकारी संस्था, सहकारी बँका, नागरी बँका, मर्चंट बँका, साखर कारखाने, दूध संघ, पतसंस्था, सोसायटी, मार्केटिंग फेडरेशन, विविध क्षेत्रातील उद्योग, MIDC, विडी उद्योग, तंबाखू जर्दा उद्योग, कापड उद्योग, हॉस्पिटल्स, ST महामंडळ, वीज मंडळ, शेती महामंडळ व इतर महामंडळे, सर्व विश्वस्त संस्थांच्या सेवानिवृत्त पेन्शनधारकांनी 10 सप्टेंबरपासून संगमनेर येथे सुरू झालेल्या चक्री उपोषणात सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हाध्यक्ष संपत समिंदर, संगमनेर तालुका अध्यक्ष अशोक देशमुख, सचिव सुरेश कटारिया, उपाध्यक्ष रामदास रहाणे, सुलेमान शेख, विठ्ठलराव सोनवणे आदी राष्ट्रीय संघर्ष समिती सर्व पदाधिकारी यांनी केले आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी सदाशिव मुळे, तालुका संगमनेर.